तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये संविधान आक्रोश मोर्चा, परभणी घटनेचा तीव्र निषेध. जळगाव जामोद शहरात वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान आक्रोश मोर्चा काढून परभणी घटनेतील आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. सहा जानेवारी रोजी झालेल्या या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. परभणीतील संविधान विटंबनेविरोधात आवाज. परभणी येथे संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेचा आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी हा भव्य मोर्चा काढण्यात आला. भीमनगर येथून सुरुवात झालेल्या मोर्चाने चावडी, दुर्गा चौक, तहसील चौक मार्गे मार्गक्रमण केले आणि आंबेडकर चौकात जाहीर सभेत रूपांतर झाले. आरोपींवर कठोर शिक्षा आणि नार्को टेस्टची मागणी. सभेत वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या नेत्यांनी राष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून आरोपींवर कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. संविधान विटंबनेतील आरोपींची नार्को टेस्ट करावी आणि मारेक्यांना कायदेशीर शिक्षेसाठी तातडीने पावले उचलावीत, असे संघटनेचे मत होते. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरही निषेध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत केलेल्या विधानाचा निषेधही यावेळी करण्यात आला. संविधानावर होणाऱ्या हल्ल्यांविरोधात ठोस उपाययोजना करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली. बहुजन समाजाचा मोठा प्रतिसाद. या आक्रोश मोर्चात बहुजन समाजातील महिला, पुरुष, तरुण तरुणींसह समता सैनिक दलाचे जवान आणि संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहराच्या विविध भागांतून मार्गक्रमण करत हा मोर्चा संविधानाच्या रक्षणासाठी एकजूट दाखवून गेला. निषेधातून संविधान रक्षणाचा संकल्प. संविधानावरील हल्ले थांबवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने सरकारला इशारा देत त्वरित कारवाईची मागणी केली. या मोर्चाच्या माध्यमातून बहुजन समाजाने संविधानाच्या रक्षणासाठी आपल्या एकजुटीचा निर्धार दाखवून दिला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.